नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, आज टक्केवारीचा पुढचा प्रश्न घेत आहोत आपण. मागचे व्हिडिओ पण भरपूर झालेले आहेत टक्केवारीमध्ये, आपण ते बघितले नसेल तर प्लीज प्लेलिस्टमध्ये जायचं आणि ते बघायचं. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. बघा, आता एक प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे. काल अशाच प्रकारचा एक प्रश्न घेतला होता, फक्त याचा थोडासा चेंज आहे. कसं की एका विद्यार्थ्याला 35% मार्क मिळाले व तो 10 मार्कनी नापास झाला. दुसऱ्याला 31% मार्क मिळाले व तो 30 मार्कनी नापास झाला, तर ती परीक्षा किती गुणांची होती, असा तो प्रश्न आहे. आणि मागच्या प्रश्नामध्ये काय होतं रे? मागच्या प्रश्नामध्ये काय होतं? <coughs> नुसते टक्के दिले होते, याला एवढे टक्के मिळाले, त्याला तेवढे टक्के मिळाले, तर किती परीक्षा किती गुणांची होती, अशा प्रकारचा होता. पण इथं टक्के पण दिलेला आहे आणि गुण पण दिलेला आहे. आलं लक्षात? मग याचा एक नियम असा आहे की जेव्हा टक्के आणि गुण दोन्ही दिलेले असतील, लक्षपूर्वक आहे का, जेव्हा टक्के, इधर देखो, बाद में लिखना, हाँ मैं समझा रहा हूँ तो मेरे तरफ देखिए. अगर जर टक्के दिलेले असतील आणि गुण पण दिलेले असतील एकाच प्रश्नात, तर टक्क्यांची नेहमी वजाबाकी होते, लक्षात ठेवायचा. टक्क्यांची नेहमी वजाबाकी कोणत्या कंडिशनमध्ये? ज्या प्रश्नामध्ये टक्के आणि गुण दोनही दिलेले असतील त्या कंडिशनमध्ये. समजला? आणि जे गुण दिलेले आहेत, जे मार्क दिलेले आहेत, मग त्यांची वजाबाकी करायची की बेरीज करायची हे कशावरून ठरवायचं? जर त्या प्रश्नामध्ये दोनही व्यक्ती नापास नापास होत असतील तर वजाबाकी करा, दोनही व्यक्ती पास पास होत असतील तर वजाबाकी करा, आणि दोनही व्यक्तीपैकी एक पास एक नापास होत असेल तर बेरीज करा. आलं लक्षात? मग आता बघा, टक्के कुठं आहेत हे? इथं 35 आणि दुसरा टक्के कुठं आहे? 31. यांची वजाबाकी करा, किती आले? 4%. बरोबर. आता काय म्हणताय की नापास नापास, दोनही नापास नापास होत आहेत, दोनही नापास नापास होत आहेत, तर इथं किती आहे? 30. आता दोन्ही नापास नापास, दोन्ही पास पास, तर गुणांची काय? वजाबाकी, वजा 10 म्हणजे किती? 20 गुण. समजला? मग सॉल्व करा. 4% म्हणजे 20 गुण, तर 100% म्हणजे किती गुण? क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 100 गुणिला 20 भागिला 4, 25 चौ 100 आणि 25 दुनी 50 आणि हा एक 0.
500 गुणांची ती परीक्षा होती. आलं लक्षात? अशा प्रकारे सॉल्व करायचं. कॉन्सेप्ट बघा काय आहे, कशा प्रकारे नियमावली आहे, कशा प्रकारे अट आहे, तर ते पण लक्षात ठेवायचं. समजलं?